तेवढ्यात बघा आपण विजापूर पास करून लागलो होतो बघा रायचूर रोडला बघा. तर आपण मधनं चाललोय आज, कारण आपल्याला जायचं रेणिगुंटाला, त्यामुळे मधून चाललोय बघा आपण. तेवढ्यात बघा पावसानं सुरुवात केली की बघा इकडं आंध्रात आणि ह्या कर्नाटक आणि तमिळनाडूमध्ये बघा अजून पाऊस चालूच आहे बघा. डोकं खाल्लंय बघा पावसानं. वातावरण असं झालंय नाही बोलायचं काम नाही बघा.
पावसाचं वातावरण होत झालं तर त्यामुळे म्हणलं आपलं राईस आणि चिकन फ्राय खावं म्हणलं. मग काय घेतलं होतं, दणका लावला होता आणि मग निघालो बा दुरीत. मग तेवढ्यात आपल्याला कर्नाटकमध्ये नदी लागली की बा मग व्हिडिओ घ्यावा म्हणलं. आणि वातावरण टॉपचा विषय झाला होता, त्यामुळे म्हणलं काय घेतलंच पाहिजे म्हणलं वातावरणात पण थोडासा म्हणलं व्हिडिओ. तोपर्यंत बघा आपल्याला तमिळनाडूमध्ये एंट्री मारूस तर आपल्याला झालती संध्याकाळ आणि त्यात सूर्यनारायणानं आपलं मावळायचं धरलं होतं. मग काय म्हटलं त्यांचा पण व्हिडिओ घ्यावा. पुढं आलो तर काय मग बघा सगळी लागली की कापसाची शेती. मग काय म्हणलं त्याचा पण व्हिडिओ घ्यावा की आपल्याला लय दिवस झालं बघा कापसाची शेती बघून, कारण मी पाचवी सहावीत असताना आमच्या रानात होती बघा शेती ही कापसाची. त्यानंतर जी नाही ती नंतर कधी बघितली नव्हती बघा. आपल्या रानात स्वतःच्या रानात होती. मग काय म्हणलं घ्यावं की म्हणलं त्याचा पण व्हिडिओ. तेवढ्यात पुढं आलो तर बघतोय तर काय तवा लागले बघा तांदळाची शेती. मग इकडे बघा तांदूळ सगळा पिकवला जातोय म्हटलं त्याचा पण व्हिडिओ घ्यावा की मग काय तवा.
तोपर्यंत आपण पोचलो तेव्हा रायचूरमध्ये. अजून लय लांब आहे पॉईंट बघा. 544 पहिली डिलिव्हरी आणि त्यानंतर मग दुसरी. आता किती 50 55 काय माहीत नाही, पण आज पहिल्या डिलिव्हरी जावं लागते बघा लातूरला. तोपर्यंत बघा आपल्याला नंदियाल कडापा तिरुपतीचा रिंग रोड लागलेला आहे. त्यामुळे आपण आता लय खुश आहे बघा, कारण 100 किलोमीटर होता बघा सिंगल रस्ता, लय घाम काढला बघा रस्ता.
तर आपला ह्याच टोल नाक्यावर मुक्काम असणार आहे, कारण आता बघा डोळं झाका लागले. तर आपण बघा गाडी चालू केली बघा पहाटे 3 वाजता, कारण आपल्याला आज काय बी करून गाडी खाली करायची आहे, त्यामुळे आपण डबल चालू केली बघा. सकाळ सकाळी लावलं की मग बघा रिपीट मग 80 ते 5 धरली बघा, मग 85 चालू आहे बघा. आता सुट्टी नाही म्हणलं. तेवढ्यात काय भुकाचं टायमिंग झालं आणि त्यात कावं पण वाढायला लागलं होतं. मग काय म्हटलं काय तर नाश्ता केला पाहिजे. मग काय आपण घेतला होता बघा परोठा, एक नंबर परोठा लागलं, 2-3 हाणलं बघा एकदमच. म्हणलं आता काय टेन्शन नाही दिवसभर. नंतर गाडी खाली करून झाल्यानंतर म्हणलं जेवायचं आता, आता काय टेन्शन नाही. मग काय 2-3 परोठा हाणलं बघा आणि मग काय दुरीत निघावं म्हणलं, कारण आपल्याला झालता बघा लई टाईम, कारण आपण एक तर डिलिव्हरी दिली असती आतापर्यंत.
आपण बघा पोचून दुसऱ्या डिलिव्हरी गेलो असतो, पण रात्री 3ला भात खाल्ल्यामुळे दाखवावर काय रात्री काय झोप लावत नाही. त्यामुळे रात्री 11:30 वाजता उठलो, मग 3ला उठलो, 3ला उठून चालू केलं. म्हणजे आता काय टेन्शन 10 वाजेपर्यंत पोचल. परत 4 वाजता झोप लागली, 4 वाजता झोप लागली डायरेक्ट बघा 8 10 वाजता जाग आली बघा, 8 वाजले डायरेक्ट.
बेकार केलं नाही तर आता एक पॉईंट डिलिव्हरी झाली ते बघा, एका ठिकाणी गाडी खाली झाली, दुसऱ्या ठिकाणी गेलो तर बेकार आहे. झोप पुढं काय नाही, झोपत चालू काय गाडी उपयोग नाही. कारण आमच्या लाईनमध्ये झोपत चालवण्याच्या नादात दोघं जण तर गेले, असे 15-16 जण गेले ती, पण दोघं जण तर झोपेत गेलेले. त्यामुळे आपण आता बंद केले झोपेत गाडी चालवायची. जिथं झोप लागेल तिथं गाडी लावून सरळ आणि गप बसलो.
तोपर्यंत बघा इकडं आंध्रामध्ये पावसानं सुरुवात केली आहे बघा. बेकार काम इकडं, आपल्या इकडे इकडे ऊन पडलं आणि इकडं पाऊस चालू आहे बघा. महाराष्ट्र सिस्टीम वेगळी आणि आपली साऊथ लाईनची बघा सिस्टीम वेगळी आहे. तर पावसानं धुळाच काढलाय बघा. पावसाळा संपला तरी पाऊस अजून इकडचा बंद होत नाही बघा.
तर शेवटी बघा आपण पोचलेला आहे बघा गुमडीपॉन्डीला फर्स्ट डिलिव्हरी पशी. आता राहिले बघा 4.1 किलोमीटर राहिले. तिथनं डिलिव्हरी झाले का आपल्याला दुसऱ्या डिलिव्हरी जायचं आहे बघा. तिथून 31 किलोमीटर आहे. बघू आज नशिबान साथ दिली तर दोन्ही पण पॉईंट खाली होतील. आता गेले गेले इथला पॉईंट खाली केला म्हणजे मग तिकडे काय गेलं तर रिक्वेस्ट बिक्वेस्ट करायला बघा त्या पॉईंटला गेलं बघू. त्यानंतर आपण इकडून खाली करून मग डायरेक्ट चेन्नईला जाणार आहे बघा. शक्यतो आपली बघा ही कंपनी असणार, कारण लोकेशन बी इथलं जाऊत. आता बघूया कुठली कंपनी नेमकी आहे काय आहे. शेवटी बघा आपण पोचलेलो आहे आपल्या कंपनीमध्ये. ते म्हणले बघा त्याच कंपनी एका ठिकाणी गाडी खाली होईल. बघूया आता तिकडे चाललोय, मग तिथे खाली होते का डबल इकडे यायला लागतंय. आता ह्यांनी इथं तर सांगितलंय आता कधी गेल्यानंतर. या एडचं आहे बघा 2 ॲड्रेस दिले तर, आणि आता आलो पहिल्या ॲड्रेस, आता एडचं आहे म्हणजे तिकडे जा, त्या कंपनीतच खाली होईल, एका ठिकाणी कंपनीत खाली होणार आहे तिकडे जावं म्हणून सांगितलं. आणि 2 ॲड्रेस दिले, एवढं ज्ञान गेले केले बा यांनी. डोक्याला आता हल्लंय पण आता काय करता, धंदा करायचा त्यामुळे गप बसावं लागतं, नाही तर मग यांना सांगितलं असतं काय ते गप ऐकून घ्यावं लागतंय.
तोपर्यंत बघा पाऊस सुरुवात कराय मापा झालाय बघा. एकदा चालू झाला का लय बेकार इकडे पाऊस पडतो बघा. साऊथ लाईन म्हणल्यावर लय अवघड खेळ आहे बघा इकडे. सगळं बंद होईल पाऊस, पण साऊथ लाईनचा होणार नाही बघा. आपण बघा हे दुसऱ्या कंपनीत पोचलो या, पण इथं आलो नाही व्हिडिओ काढायला, त्यामुळे काही एंट्री मिंट्री मारून आलं म्हटलं थोडासा घ्यावा व्हिडिओ तरी पण.
त्यांनी सांगितलं बघा व्हिडिओ काढू नको म्हणून, तरी पण म्हटलं आपलं थोडासा व्हिडिओ काढावा, कोण नाही तोपर्यंत. मग बघा या आपण पोचलोय बघा पवन चक्कीच्या कंपनीमध्ये. इथंच आपली अनलोडिंग होणार आहे बघा. पहिल्या ठिकाणी गेलो पण तिकडे काय खाली केली नाही बघा गाडी आपली. एंट्री मारून आलोय बघा, इथं लावली गाडी बघा कशी दिसते बघा गाडी. आपल्याला मटेरियल आलं त्यामुळे लगेच खाली होणार आहे बघा. ही आहे कंपनी बघा पवन चक्कीची, रँटोको कंपनीची. आणि इथं बघा पवन चक्कीचं पूर्णपणे कामं बिमं केली जाते, म्हणजे शक्यतो इथं डायरेक्ट पूर्णपणे बनवते पाते वगैरे. मग काय तेवढ्यात बघा म्हटलं व्हिडिओ घ्यावं, त्यांनीच सांगितलं होतं, तरी पण 6 वाजल्या तरी पण आपली काय गाडी खाली झालेली नाही बघा. त्यामुळे लई टेन्शन आलं, कारण इथनं आपल्याला जायचं 57 किलोमीटर बघा. त्यामुळं लय डोक्याला ताप आहे. आता किती वाजता खाली करते ते कोणास ठाऊक. आपलं 5 मिनटाचं काम आहे पण लय तकलीफ देते ते.
मग काय बघा म्हणलं कंपनीत जाऊन थोडा कंपनीतला आतला व्हिडिओ घ्यावाच की. मग आत गेलो तर गडी आत काही येऊ देत नव्हतं बघा बूट घातल्याशिवाय आणि हेल्मेट घातल्याशिवाय. मग तरी पण गेलो. शेवटी फायनली आपली गाडी खाली करून चाललो आहे बघा आपण डायरेक्ट चेन्नईला पार्किंगला. मग साजनला सांगितलं आपण जेवण बनवाय, पण बघू आता गेल्याशिवाय काय करतंय. म्हणलं बनवले का नाही बनवले, आणि त्यानं बनवलं असेल ते खावं लागणार आहे. मग शेवटी आलो बघा आपण राईस बनवलं, राईसवर लावला मग दणका बघा. भावांनो आजच्यासाठी एवढंच. आपला व्हिडिओ आवडला तर 100% लाईक आणि सबस्क्राईब करून जावं लागतंय बघा.